सुरू आहे, काय खात्री आहे?
प्रचार सध्या आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जोरदार सुरू झालेला आहे. त्याचंच एक छोटंसं उदाहरण म्हणजे नॉमिनेशन फॉर्म भरत असताना जी हजारोनी अंबडची जनता रस्त्यावर उतरली होती, ती नॉमिनेशन फॉर्म भरण्यापेक्षा विजयी रॅली याचं स्वरूप त्याला आलेलं होतं. त्याच्यामुळे नक्कीच आम्ही प्रचारात फार आघाडी घेतलेली आहे.
किती उमेदवार निवडून येतील असं?
आजच्या परिस्थितीनुसार आम्हाला नक्कीच वाटतं पैकीच्या पैकी सदस्य हे भारतीय जनता पार्टीचे येतील, ज्यामध्ये रासप युतीचे सुद्धा आहेत. म्हणजे वीस भारतीय जनता पार्टीच्या सिम्बॉलवरती दोन रासपचे आणि एक अध्यक्ष असे पूर्ण चरण पैकीच्या पैकी हे भारतीय जनता पार्टीचा झेंडा नगर परिषदेवर फडकणार आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
जसं आमदार साहेबांनी सांगितलेलंच आहे, विकास हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. गेल्या दहा वर्षामध्ये शहरामध्ये जे रस्त्याचे कामं झालेले आहेत ते मुद्दे आहेत आणि दुसरा एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा पाणी प्रश्नाचा आहे. आमदार साहेबांनी एकशे तेहतीस कोटीची एक योजना मंजूर करून आणलेली आहे आणि त्याचंच पहिलं पाऊल म्हणजे जायकवाडीमधून अकरा टी एम सी पाणी हे नगर परिषदसाठी राखीव करण्यात आलेलं आहे. हे पहिलं पाऊल आहे. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर साधारणतः सहा महिने वर्षभराच्या आत शहराला अल्टरनेट डे पाणी येईल ही व्यवस्था आम्ही करण्याच्या प्रयत्नात आहोत.